शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांना न्याय, अरे हक्काचा विमा, अरे देत कसे नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचं कोणी वाली राहिला नाही अशी परिस्थिती निदर्शनाला येत आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याची वस्तुस्थिती, विदारक स्थिती, आपल्या सर्वसामान्य माणसाची जी काय अवस्था करून ठेवली या शासनानं ती पुढं आणू इच्छितो. ह्या मतदारसंघामध्ये 23-24चा जो पीक विमा होता तो पीक खराब झाल्यामुळं मंजूर होऊनसुद्धा 25% पैसे तोंडावर फेकलेत आणि 75% पैसे राखून ठेवलेत. सरकारचा हिस्सा घेतल्यानंतर ही अर्धान विमा कंपनी दाद द्यायला तयार नाही. शेतकरी अनेक वेळेस त्यांच्या दारी आमचे चपला बुटं घासून बेजार झालेले आहेत. अशा अवस्थेत आम्ही निर्धार केला शेतकऱ्यांनी आपल्या परतूर मतदारसंघातल्या की 5 तारखेला हा आमचा जर 75% 5 तारखेच्या अगोदर पीक विमा दिला तर ठीक आहे, नसता आम्ही ट्रॅक्टर मोर्चा काढून हे शहर बंद करून दाखवू. आणि जिल्हाधिकाऱ्यांनासुद्धा आज आम्ही निवेदन देऊन ती विनंती करत आहोत की कारण नसताना जे आमचे पैसे राखून ठेवलेत ते तात्काळ वितरित करण्याचे आदेश विमा कंपनीला द्यावेत आणि हा न्याय नाही मिळाल्यास आम्ही सर्व शेतकरी रस्त्यावर उतरून हा न्यायाचा लढा एवढ्यावरच न थांबता हायकोर्टामार्फतसुद्धा दाद मागून शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही करत आहोत. ही नोंद सर्वसाधारण हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार दखल घेत आहे का नाही हे पाहणं मनोरंजक ठरेल, परंतु शेतकऱ्याच्या निर्धारापुढं ह्या सरकारचं काही चालणार नाही असा आमचा आत्मविश्वास आहे. त्यामुळं निश्चितपणे ह्या न्याय शेतकऱ्यांच्या बाजूनं होणारे अशी अपेक्षा बाळगून आज आम्ही उपविभाग अधिकाऱ्यांना ही विनंती वरपर्यंत पोहोचायची विनंती केलेली आहे. त्यांनीही जागा होऊन आम्हाला न्याय द्यावा हे शेवटचा आमचा प्रयत्न आहे. नसता आम्ही रस्त्यावर उतरून न्याय घेणारच आहोत एवढं या प्रसंगी मला नमूद करायचं आहे. आमच्यासोबत शिवाजी महाराज भोसले आहेत, शिवाजी बाप्पा आहेत, शिवाजीराव सोळंके आहेत आणि असंख्य शेतकरी मावळे आमचे तळणीहून आलेले राजपूत आहेत, सरपंच आहेत, सर्वसामान्य शेतकरी आहेत. तर शेतकऱ्यांचं दुःख ह्या शासनानं पुसावं आणि खरे पालक हे शासन आपलं आहे हे फार नजीकच्या काळात तुम्हाला दिसून येईल एवढं कळकळीचं विनंती शासनाला निर्देश आम्हाला द्या सांगायचं आहे की हा न्याय लढा शेतकऱ्यांना न्याय देऊन त्यांनी थांबवावा, नसता सरकारला अडचणीत येण्याची शक्यता निश्चितच परिस्थिती निर्माण होणार आहे. लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती होणार आहे आणि याला संपूर्णपणे शासन जबाबदार राहणार आहे हे या प्रसंगी आम्हाला नमूद करायचं.